पहिलो मुख्यमंत्री पासून तो पर्यंत सगळ्यांच्या बरोबर वेगवेगळ्या खुर्चे आमदार असतले मंत्री असतले विरोधी पक्ष नेते असतले सभापती असतले ह्या सगळ्या खुर्च्यांचे ज्यांना काम करपाक मेळे मेकर ऑफ मॉर्डन गोवा ह्या तांच्या त्यांच्याविषयी जो ज्यो गजाली त्यो तो, हो। तो मुखार येतल्यो आणि फुडल्या कितल्याश्यात वर्सांनी त्यो गजाली आमच्या मुखार उरतल्यो विशेष करून त्यांची ओळख जेका आमी म्हणटा ती पळोवंक वचत जाल्यार गोय राज्याक घटक राज्य दिवपी गोय राज्याक स्टेट स्टेटवूड दिवपी असे मुख्यमंत्री म्हणून तांकां वळखलें वता कारण गोय ही युनियन टेरिटरी म्हणून वळखताले आणि त्यांच्याच कार्यकाळात आम्ही पळयता की गोय हे इंडिपेंडंट राज्य झाले गोंयाक आपली वेगळी भाषा मेळ्ळी गोंयाक आपले वेगळे अस्तित्व मेळ्ळें आणि ताज्या तांच्यांनी गोंया खातीर केल्ल्यो सगळ्यो गजाली आज आम्ही फिल्माच्या रुपांत तुमच्या मुखार सगळ्यो दवरल्या त्याचबरोबर आज पेपराचेरूय आम्ही सगळ्यो गजाली वाचल्या हांव त्यो रिपीट करचो ना बट स्टे टू डे एखाद्या खातीर मेळप ही त्या दृष्टीन राज्याची खूप व्हड गजाल आसा आणि ते त्यांच्यानी ते काँग्रेसीचो मुख्यमंत्री झाल्या उपरांत घड काँग्रेसीचे राज्य त्यांना असले म्हणून त्यांना इजी गेले त्यांना घटक राज्य मेळप त्यांच्याच कार्यकाळात तशी पळोवंक वचत जाल्यार न्यू असेम्ब्ली कॉम्प्लेक्सचे उक्तावरण माननीय अटल बिहारी वाजपेयीजीच्या हस्ते तांच्याच कार्यकाळात झाला म्हणजे आम्ही जे का म्हणतात की त्यांच्यानी वेगवेगळे म्हणजे बुन्यादीचे फातर ह्या राज्यात तांच्या कार्यकाळात घातले गेले कदंबा ही सर्विसीस तांच्या कार्यकाळात सुरुवात झाली जी आजपर्यंत वेगवेगळ्या गाव वाटारातल्या कदंबा चलता ताजे आम्ही सातत्यात सगळेजण म्हणजे ती ती आमक सेवा म्हणून वापरता सत्तरीच्या विकासात तांचं खूप वडा वाटा असा सत्तरीच्या लोकांनी कंटिन्युअसली गेली वर्सां तांचेर प्रेम केलो पन्नास वर्सं कंटिन्युअसली तांकां सत्तरींतल्यान म्हणजे मतदार मतदारसंघातल्या निवडून दिला सुरवातीक सत्तरी एक मतदारसंघ आणि ताज्या उपरांत दोन मतदारसंघ झाल्या उपरांत परये ह्या मतदारसंघातल्या त्यांना कंटिन्युअसली तांकां निवडून दिला त्याच पद्धतीत माननीय रावजी राणे खाशे ह्यांच्यानू बी सत्तरी वासियांचेर तितकेच प्रेम केले